सरकारकडे काही मागू नका, तर कुठलं सरकार करायचं हे ठरवा, नाना पाटेकरांचं शेतकऱ्यांना आवाहन. मोहाडी येथील सह्याद्री फार्म्स येथे सोमवारपासून दोन दिवसीय अखिल भारतीय शेतकरी साहित्य संमेलनास सुरुवात झाली. या कार्यक्रमात नाना पाटकर बोलत होते. यावेळी नाना पाटकर म्हणाले की आई सांगायची सोने सोळा रुपये तोळा होते, आता ते पन्नास हजार रुपयांवर पोहोचलं. सोन्याचा भाव वाढला, मग आमच्या गहू तांदळाचा भाव का वाढत नाही? शेतीमालाला रास्त भाव हवा, पण प्रत्येक गोष्ट सरकारकडे मागून मिळत नाही. त्यामुळे सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणात जाता येत नाही, कारण जे पोटात ते ओठात येतं. मला पक्षातून काढून टाकतील. कुठले आदर्श ठेवता आमच्या नव्या पिढीसमोर तुम्ही? काय चाललं आहे? नटसम्राट आज जर मला करायला सांगितलं तर मी वेगळ्या पद्धतीने करेन. माझं नटसम्राटाचं दुःख जे आहे ते चार भिंतीमधलं आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सर्व आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते. कशाच्या आशेवर आम्ही जगायचं आहे? रोज अन्न देणारा जो आहे त्याची तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? शेतकरी कधीच अडवणूक करणार नाही. मला शेतकऱ्याचा जन्म नको असे शेतकरी कधीच म्हणणार नाही. जनावरांची भाषा आम्ही जाणतो, तुम्हाला आमची भाषा कळत नाही का? हे कधी संपणार, असे नाना पाटेकर म्हणाले.
सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील, कशाला जायचं तिथं? कधी कळणार ह्यांना आपण मरणार आहोत? किती संचय करायचा? मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? काय चाललेलं आहे? रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची?
Bureau report, S B N Marathi, Mohadi.